हे उत्सव उत्सव मूर्ती इथे आता विवाह आहे त्यांचं, लग्न लग्न सोहळा आहे आता त्यांचा.
उद्या द्वारा बरं का? द्वारा उद्या
हे यांचा.
मागी.
मागी उद्या प्रतिबद्दल नागपूर.
कडे तुम्ही दर्शन करता.
आमच्याकडे आहे.
आम्ही एक बाहेर म्हणजे नागपूरला बरं ते जवळ.
आमची इथले ब्राह्मण पूर्वी लिंबारोळीचे पटोळे. माझी नितांत श्रद्धा आहे. गणेश विजयात, गणेश पुराणात, मुद्गल पुराणात या स्थानाचं विशेष महत्व आहे. म्हणून मराठवाड्यात जेवढे गणपती त्यातलं हे प्रमुख केंद्र मानलं तर काही वावगं होणार नाही. असा आशापुरक गणपती आहे. त्याला तुम्ही भावे नमस्कार करा. तुमच्या परमात्मा सगळ्या इच्छा पूर्ण करेल.
हे सांग तुम्ही.
गोपाळ पडले.
यांना माहिती, त्यांना माहिती आजोबा.
सांग सांग.
तर नमस्कार काका, आता जो सोहळा आहे किंवा जे कीर्तन वगैरे चालू आहे त्याच्याविषयी तुम्ही थोडी माहिती द्या, म्हणजे सगळ्या लोकांना कळेल की नेमकं आपल्या आशापुरक गणपतीचा जो सोहळा आहे तो नेमका किती दिवस चालणार आहे आणि एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आहे तर त्याचं नियोजन काय आहे.
हे जे संस्थान आहे फार पौराणिक म्हणजे प्राचीन संस्थान आहे. प्रत्यक्ष इथं भृशुंडी ऋषींनी तपश्चर्या केली. तपश्चर्यातून गणपती प्रसन्न झाले त्यांना. त्यांनी असं वर मागितलं, तुम्ही थांबा इथं गणपतीला. पण गणपती म्हटले मी आता नाही थांबणार, पुढं यमराजा त्याच्या शापातून मुक्त होण्यासाठी तिथं येईल, तो गणपती स्थापना करेल आणि त्याचं नाव आशापूरक असेल आणि मी इथं थांबणार आणि मग भक्तांची इच्छा पूर्ण होतील. नवसाला हा पावणारा गणपती आहे. इथं पुढं चालून मग त्याच्यानंतर ऋषींचा अवतार म्हणून प्रत्यक्ष निरंजन स्वामी आले. त्यांनी वसाहत एक स्थापना केली आणि त्या वसाहतीतून त्यांनी प्रत्यक्ष माघी उत्सव, भाद्रपदातला पुण्य त्या उत्सव, हे उत्सव सुरू केले. त्यापासून प्रत्येकाला त्या भक्तांना एक प्रकारचा फार मोठा आणि समाधान मिळतं, त्यांचं असणार त्यांची इच्छा पूर्ण होतात अशा प्रकारचा. आणि दरवर्षी हा उत्सव 7 दिवस चालतो. आम्ही आता दरवर्षी या गावातल्या त्या लोकांनी सगळे पैसे गोळा करून, वर्गणी गोळा करून फार मोठा उत्सव सप्ताह अखंड सप्ताह करतो. अन्नदान भरपूर होतं. 2-3 वेळेस पंक्ती चालतात. अगदी अशा आलेल्या लोकांना प्रत्येक भाविकांना प्रसाद दिला जातो. अशा प्रकारचा कार्यक्रमाचं स्वरूप. आणि पंचमीला फार मोठा उत्सव असतो इथं, वसंत पंचमीला. त्या दिवशी छबिना, पालखी छबिना होतो. चतुर्थी पण पालखी छबिना होतो. ह्या ज्या मूर्ती आहेत त्या प्रत्यक्ष अश्वारूढ मूर्ती गणपती दिसत दिसत येत आहे. पंचतत्वची मूर्ती आहे. त्या मूर्ती पालखी ठेवल्या जातात. ग्रामस्थ सगळे लोक, पंचक्रोशीत लोक येतात, ते सगळे असणारे आणि त्या सहभाग होऊन मिरवणूक काढली जाते. चतुर्थीला बाहेरून मंदिराच्या बाहेरून प्रदक्षिणा होती. पण पंचमीला मंदिरातल्या मंदिरात प्रदक्षिणा होती. आणि षष्टीला सकाळी सूर्योदयाला प्रत्यक्ष गणपतीचं विवाह सोहळा, मंगलाष्टक, शांतीपाठ वगैरे असं पूर्ण कार्यक्रम होतो. आणि त्या प्रित्यर्थ भाविक लोक अक्षत स्वरूपात रेवड्या आणि त्या गणपतीच्या स्वरूपावर अर्पण करतात, जेणेकरून त्यांची इच्छा पूर्ण होतात. अशा प्रकारचा माघी उत्सव फार मोठा आणि इथं सर्व समाज लोक असणारे साजरा करतात.
धन्यवाद. कारण आता खूप जणांना हे माहिती होईल की नेमका सोहळा काय आहे आणि खूप जणांना माहिती नव्हतं. आता ह्या माध्यमातून सगळे जोडले जातील आणि त्यांना यायला आता सोपं झालं की इथे कार्यक्रम चालू आहे.
अवश्य.
कारण आम्हीच अचानक आलो तर आम्हाला एवढं छान वाटलं की इथे कार्यक्रम चालू आहे. आता म्हणलं त्यामध्ये हो.
YouTubeला येईल की? आपलं काय नाव?